मी मित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवरात्रातील नवदुर्गेचे नऊ अवतार याविषयी आपण दररोज पाहत आहोत. आज पाचवा दिवस आहे नवरात्रीचा. तर या दिवशी प्रगट झालेली नवदुर्गे मातेचं रूप जे आहे ते स्कंद मातेचं रूप आहे. तर या देवीविषयी आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. शारदीय नवरात्र शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम संवत्सर शरद ऋतू अश्विन मास शुक्ल पक्ष शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अश्विन मासे प्रतिपदा ते महानवमीपर्यंत नित्य नवदुर्गा प्रागट्य. कुमारी अवस्थेपासून ते वात्सल्य रूपापर्यंतचे हे सर्व अवतार देवीचे आहेत मित्रांनो. या नऊ अवतारांमध्ये पाचव्या दिवशी देवी स्कंद माता प्रगट झाली. सूर्यमालेची ही अधिष्ठात्री देवी आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. या देवीचे रूप कसे आहे स्वरूप, तर ही चतुर्भुज आहे. हिच्या दोन्ही हातात कमळाचे फूल आहे, एका हातात ब्रह्मस्वरूप सनतकुमार आहे, कडेवर स्कंद मातेचेच सूक्ष्म रूप आहे. या देवीला आवडणारा रंग पांढरा आणि पिवळा आहे. सेवाफळ केतू ग्रहदोष नष्ट होऊन संतती प्राप्ती होते. ज्ञान ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होऊन मोक्ष मिळू शकतो. परम सुख शांती समाधान मिळते. नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. कार्ययश प्राप्त होते. तेजस्वीपणा वाढतो मित्रांनो. मित्रांनो, या देवीचे वाहन सिंहावर तर कधी वाघावर आहे. मित्रांनो, नैवेद्य या देवीला केळी आणि मधयुक्त खिरीचा आवडणारा नैवेद्य आहे. हिला पिवळ्या आणि पिवळ्या रंगाचीच फुले जास्त आवडतात. हिला कुठलाही बली लागत नाही मित्रांनो. कथा स्कंदमातेची आता आपण पाहूया, जी धार्मिक कथा यामागची आहे ती सत्यकथा. प्राचीन काळी तारकासूर नावाच्या राक्षसाने घोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. अमरत्वाचे वरदान ब्रह्मदेवाकडून प्राप्त केले. भगवान शिवपुत्राकडूनच माझा मृत्यू व्हावा या एका अटी ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. तारकासुराला वाटले की भगवान शिव अविवाहित आहेत, त्यांना पुत्रप्राप्ती होणे शक्यच नाही. मग तारकासुराने आपली राक्षसी वृत्तीचा पुरेपूर वापर करून देव मानवावर अत्याचार सुरू केले. सर्व देवऋषी भगवान शिवाकडे धावले. भगवंताने आपल्या भक्तांना वचन दिले, तारकासुराचाच वध लवकरच होईल म्हणून सांगितले. पुढे शिव पार्वतीचा विवाह झाला. कार्तिकेय नावाचा पुत्र प्राप्त झाला. याला स्कंदकुमार वा षडानन असेही म्हटले आहे. तेव्हा पार्वती मातेने त्याच्या जन्माचे कारण सांगितले. मातेने स्कंदमाता देवीचे रूप घेऊन कार्तिकेयाला योद्धा बनवले. पुढे ठरल्याप्रमाणे शिवकृपेने या स्कंद कुमाराने महापराक्रमी तारकासुराचा वध केला मित्रांनो. आणि धर्म व भक्तांचे रक्षण केले मित्रांनो. आता या देवीचा ध्यान मंत्र पाहूया मित्रांनो. वंदे वांछित कामार्थे चंद्रार्धकृत शेखरा सिंहरूढा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्वी धवलवर्णा विशुद्ध चक्रस्थितों पंचम दुर्गा त्रिनेत्र अभय पद्म युग्म करा दक्षिणा दक्षिणा गुरुपुत्र धराम भजे पटांबर परिधानाम मृदुहास्य नानालंकार भूषिता मंजीर हार केयूर किंकिनी रत्नकुंडल धारिणी प्रफुल्ल वंदना पल्लवाधरा कांत कपोला पीन पयोधरा कमनीय लावण्य चारू त्रिवली नितंबिनी. आता या देवीचा स्तुती मंत्र पाहूया मित्र. या देवी सर्वभूतेषु मात स्कंद माता रूपेण संस्थित नमस्तस्यै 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 नमो नमः. आता देवीची एक प्रार्थना पाहूया मित्रांनो. सिंहासनगता नित्यं पद्मश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्वी महाबले महोत्साहे महाभय विनाशी त्राही माम स्कंद माते शत्रूनाम भयव. देवी स्तोत्रपाठ असा आहे मित्रांनो. नमामि स्कंद माता स्कंदधारिणी समग्र तत्व सागर रम पार पारम गहरा शिवा प्रभा समुज्ज्वलाम स्पुच्छ शागशिखाराम ललाट रत्न भास्कराम जगत्विंती भास्कराम महेंद्र कश्यपार्चिता सनत कुमार रसस्तुता सुरासुरेंद्र वंदिता यथार्थ निर्मला भूता अतर्क्य रोचिरु बीजाम विकार दोष वर्जिता मुमुक्षु भिवर्चिंतता विशेष तत्व मोचिता नानालंकार भूषिता मृगेंद्र वाहना राजा सुषुप्त तत्वतोषणाम त्रिवेंद्र मार भूषिता सुधर्मिकौपकारिणी सुरेंद्र कौरी घातिनी शुभां पुष्पमालिनी सुकर्ण कल्पशाकिनी तमोंधकार यामिनी शिव स्वभाव कामिनी सहस्र सूर्य राजिका धनोज्जयोप कारिका सुशुद्ध कालकंदला सुभड वृंद मज्जुला प्रजायिनी प्रजावती नमामि मातरम सती स्वकर्मकारिणी गती हरी पयाच पार्वती अनंत शक्ती कांतिता यशो अर्थ भुक्ती मुक्तिदा पुन्हा पुनर्जगद्धिता नमाम्यहं सुरार्चिता जयेश्वरी त्रिलोचने प्रसिद्ध देवी पाहि माम. आता या देवीचा कवच मंत्र एम बीजालिंकाम देवी पद्मयुग्म धरापरा हृदयं पातु सा देवी कार्तिकेय युतात. श्री हिम हुं ये देवी पूर्वश्याम पातु सर्वदा. सर्वांग में सदा पातु स्कंद माता पुत्र प्रधात. वान वाना मृतेहु फट बीज समन्विता. उत्तरस्या तथाग्ने च वारुणे नेत्र अवतुघ. इंद्राणी भैरवी चौ वासिता गीते सहारिणी सर्वदा पातु मम देवी चान्या न्यासु ही दीक्ष वै. नवार्ण मंत्र असा आहे देवीचा. ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंद माता देवी नमः. क्षमा प्रार्थना अशी आहे मित्रांनो. अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निश मया दासोऽयमिति मा मत्वा क्षमस्व परमेश्वर. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश यत् पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे. ओम देवी स्कंद माता हे नमः. या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. इति शुभं भवतु.